हे बघा, आज मी खारं वांगं बनवणार आहे. त्याच्यासाठी हे पाच वांगे घेतलेत, साधारण पाव किलो वांगे आहेत. हे पाच वांगे घेतले आहेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. हे बघा, शेंगदाणे घेतले मी आणि एक आल्याचा तुकडा घेतला एक इंच आणि पाच सात पाकळ्या लसणाच्या आहे. हे थोडासा घरकुल मसाला घेतला आहे, हे हळद घेतली आहे, हे जिरा पावडर, हे धना पावडर. हे सगळे एकत्र आपण आता मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, असं ह्या पद्धतीने मी वाटून घेतला सगळा. आणि आता आपण सगळं एकत्र करून घेऊया. हे काढून घेते मी साईडला. हे बघा, आता सगळे वांगे आपण ह्या पद्धतीने चिरून घेऊया. हे असं महागरचा थो दांडा आहे ना ही वांग्याचा, हे असं थोडासा कट करून टाकायचा. मग आता ह्याच्यामध्ये चार भाग करून घेऊया. मग हे बघा, असे चार भाग झाले ना, असे बघायचे किडके बिडके आहेत काय केले ते, असं बघितलं ना असं दिसतं. हां, हे असे पद्धतीने असं असे चिरून घ्यायचे वांगे. हे बघा, असे बघून घ्यायचे सगळे. एखादं चुकून जर किडकं राहिलं ना मग ते मध्ये जातं, पोटात जातं, विष बाधा बनतं. त्याच्यामुळं ना हे असं सगळं एक एक करून चिरून हे चार भाग झाले ना असं खोलून बघायचं. हे सगळे असेच चिरते मी. हे बघा, असं ह्या पद्धतीने मी चिरून घेतले तर वांगे पाच वांगे होते, त्याच्यापैकी एक किडकं निघाला म्हणून ते मी घेतलं नाही, साईडला ठेवलं आहे. हे अशा पद्धतीने हे वांगे चिरून घेतले. आता ह्याच्यामध्ये हे बघा, हे असं चवीपुरतं मीठ टाकते. आपण हे सगळे वांग्यामध्ये टाकूया. हे असं भरायचं आतमध्ये. हा, आपली कढई गरम झाली आहे. आता तेल टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा, मी तेल टाकून घेते दोन चमचे. तेल कसं आहे तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्ती. तेल कोणाला जास्ती आवडतं, कोणाला कमी आवडतं.
तेला आपापल्या हे बघा आता तेल माझं गरम झालंय. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. चांगली मोहरी तडतडली की जिरे टाकूया. जिरे जास्त टाकायचं, जिऱ्यामुळं कसं चवीला चांगलं लागतं, खमंग लागतं. तोंडात दाताखाली आलं ना खुसखुशीत चांगलं लागतं जिरा, त्याच्यामुळं जिरे थोडंसं जास्तच टाकायचं. हे आता कढीपाला टाकून घेते त्याच्यातच. हे राहिलेला मसाला होता, हे मसाला टाकून घेते तेलामध्ये परतून. हे असं परतून घ्यायचं चांगलं मंद आचेवर अगोदर. जास्ती जाळ लावलं ना मोठे जाळ त्याच्यात करपून जाते मसाला, त्याच्यामुळं असं मंद आचेवरच फिरवून घ्यायचं. हे असं चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये. वांगे टाकून घेऊया. हे त्याच्यामध्येच असं वांगे टाकू. थोडं एक मिनिट झाकण लावून ठेवूया. चला आपण आता झाकण उघडून बघून घेऊया थोडंसं. हे बघा असं असं पलटून घालूया, थोडं फिरवून घातलं ना ह्या बाजूने पण असं वाफून निघतं, तेलामध्ये शिजतं चांगलं मस्त शिजवत घ्यायचं ह्याला. चला आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. थंड पाणी नाही टाकायचं, गरमच पाणी टाकायचं. थंड पाणी टाकलं ना ते हे झाल्यासारखं होतं, परत कडक होतात, शिजत नाहीत. त्याच्यामुळं ना हे तेलामध्ये नरम झालेले आहेत, गरमच पाणी टाकून घ्यायचं शक्यतो, थंड पाणी नाही टाकायचं. चला पाणी टाकून घेऊया. ह्याला आता चांगलं हे करून एकत्र शिजवून घेऊया मस्त. ह्याला चांगलं झालंय, शिजले का बघूया वांग आपलं.
हे बघा, बघू शकता तुम्ही, ओळखतंय शिजले वांग. हे बघा, सगळं शिजले वांग, मस्त शिजलंय. खायला चव इतकी लागते भारी, इतका सुगंध वास सुटला ना, घर सगळं वास दरवळतोय. चवीला चांगली लागते भाजी, लहान मुलं आवडीनं खातात. चपाती. माझी रेसिपी कशी वाटली लाईक करून सा कमेंट करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर. किती भारी दिसते दिसायला तर चांगली दिसते, खायला पण जे जेवढी भारी दिसते दिसायला पण खायला पण तेवढीच चवीला चांगली लागते. सपक वांग, मीठ वांग, खारं वांग हे काही म्हणू शकता तुम्ही. आता मी चिरलेली कोथिंबीर टाकून घेते त्याच्यावरती. हे बघा, असं ह्या पद्धतीनं.